पोलीस आयुक्तालया अंतर्गत दोनशे बारा पोलीस शिपाई भरती दिनांक सुरू होत असून पर्यंत ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे आहे गारखेडा येथील क्रीडा शारीरिक चाचणी घेण्यात येणार ज्यामध्ये सोळाशे मीटर दौड व गोळा घेण्यात येणार आहे त्याचबरोबर उमेदवाराने कोणत्याही अमिषाला बळी पडू नका आम्ही भरती करून देतो किंवा इतर अन्य मदत करतो असे म्हणणारे कोणतेही व्यक्ती आढळल्या तर त्याबद्दल आम्हाला देखील सांगावे किंवा अँटी करप्शनला देखील सांगावे असे आवाहन पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी पोलीस भरती दरम्यान युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून उमेदवारांना केले आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस अंतर्गत दोनशे बारा पोलीस शिपाई यांची भरती आहे उद्या दिनांक एकोणीसपासून ही भरती सुरुवात होत आहे त्या भरतीसाठी आपण पोलीस स ग्राउंड हे आपण गारखेडा येथील क्रीडा संकुल घेतलेलं आहे यामध्ये शंभर मीटर सोळाशे मीटर आणि गोळाफेक असे तीन मेन इव्हेंट इथे घेतले जाणार आहेत त्यामध्ये ही सव्वीस तारखेपर्यंत हे प भरती चालणार आहे पोलीस शिपाईसाठी त्यानंतर आपण जेलचे जे प जेल भरती आहे ती त्यानंतर घेणार आहोत एकंदरीत संपूर्ण बंदोबस्त लागलेला आहे आज ह्याची रंगीत तालीम सुरू आहे आणि उद्यापासून ॲक्च्युअल भरतीला सुरुवात होत आहे सर मी उमेदवाराला काय आव्हान करणार जी भरती येणार आहे सकाळी किती वाजता उमेदवाराला आपण पाच वाजताचा वेळ दिलेला आहे त्याचबरोबर उमेदवाराला हे आव्हान आहे की कोणत्याही आमिषाला बळी पडू नका कोणी असे काही तुम्हाला कोणी आमिष देत असेल की आम्ही भरती करून देतो किंवा अन्य काही करतो तर अशा जर कोणी आढळून आलं तर ते आम्हाला देखील सांगावे किंवा अँटी करप्शनला देखील सांगावे ठीक आहे